नमस्कार मंडळी, मृदुला होम किचनमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज आपण दिवाळी विशेष फराळमध्ये मसूर नमकीन बनवणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता अगदी मार्केटमध्ये मिळते तसं हे मसूर नमकीन घरच्या घरी बनवून तयार होतं. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे जे अख्खे मसूर असतात ना ते घेतलेले आहेत. एक कप मी मोजून घेते. इथे असं काही प्रमाण आहे असं काही नाही, तुम्हाला जर कमी जास्त घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथे आता आपल्याला मसूर आहे ते व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतलं आहे, जेणेकरून त्याच्यावरती काही पावडर वगैरे असेल तर ती निघून गेली पाहिजे. आता आपल्याला याच्यामध्ये मसूर जेवढी आहे त्याच्यावरती एक इंच पाणी येईल असं स्वच्छ पाणी याच्यामध्ये घालून ठेवायचं आहे. सोबत त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा खायचा सोडा असतो तो आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून कमीत कमी दोन तासासाठी ह्याला भिजत ठेवायचं आहे. रात्रभर भिजवलेली डाळ असेल म्हणजे मसूर असतील ना अगदी उत्तम, पण कमीत कमी दोन तास भिजवलं तरी चालतं जर आपल्याकडे वेळ कमी आहे तर. आता बघू शकता जेवढं आपण पाणी घातलं होतं ते बऱ्यापैकी डाळीने म्हणजे मसूरने शो असं शोषून घेतलेलं आहे आणि मसूर आहे ती मस्त अशी फुलून तयार झाले. आता आपल्याला यातील जास्तीचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. कोणत्याही चाळणीमध्ये आपल्याला हे मसूर म्हणजे ट्रान्सफर करून व्यवस्थित पाच ते सहा मिनिटं असंच ठेवायचं, जेणेकरून त्यातील जास्तीचं पाणी निथळलं जाईल. आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पाणी निथळले, अगदी पाच ते सहा मिनिटं झाले होते. आता आपल्याला याला छान असं सुकवून घ्यायचं आहे, म्हणजे फॅन खाली आपल्याला याला अगदी दोन तासासाठी छान कॉटनच्या कपड्यावरती पसरवून ठेवायचं आहे, म्हणजे त्यातील ओलावा आहे तो बऱ्यापैकी कमी झाला पाहिजे, नाही तर तेलामध्ये गेल्यानंतर तेल खूप उडतं, त्यासाठी ही प्रोसेस करायची. छान दोन तास याला फॅन खाली असंच वाळत ठेवायचं आहे. दोन तास झाले होते, बघू शकता मस्त डाळ सुट्टी सुट्टी झाली. आतमधून हलका ओलावा असतोच, पण अशी वरून छान सुट्टी सुट्टी मोकळी झाली पाहिजे डाळ. आता मी एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर काढून ठेवलेत, म्हणजे आपल्याला पुढे सोपं होऊन जातं. अशा प्रकारची मोठी चहाची गाळणी घेतली मी, कारण जो बारीक जाळीचा झारा असतो ना तो माझ्याकडे नव्हता. जर तो तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो वापरा, नाहीतर डायरेक्ट जर आपण कढईमध्ये सगळे दाणे असे टाकले ना तर ते गोळा करेपर्यंत जळू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि आपल्याला याला चमच्याने मिक्स करत तळायचं आहे, म्हणजे चारी बाजून ते मस्त तळले जातात. सुरुवातीला जे बुडबुडे दिसत आहेत तुम्हाला ते बुडबुडे जवळजवळ नव्याण्णव टक्के कमी होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये याला असंच धरायचं आहे, म्हणजे ते छान असे तळले जातात. बघू शकता तुम्ही. आता तेलातून व्यवस्थित याला निथळवून टिश्यू पेपरवरती काढायचं आहे. मसूर व्यवस्थित तळली गेली आहे का हे ओळखण्यासाठी अजून एक खूण म्हणजे तिचा मस्त असा आवाज येतो. एक प्रकारची कुरकुरीत गोष्ट असते ना, ती अशी वाजवल्यानंतर कसा आवाज येतो तशा प्रकारचा आवाज आला की आपल्याला ही डाळ आहे ती काढून घ्यायची आणि हलक्या डार्क कलरवरती भाजायची, कारण जर ती अशी एकदम पिवळ्या कलरवरती किंवा हलक्या कलरवरती काढली ना तर कालांतराने ती मऊ पडते आणि पूर्ण आपलं नमकीन आहे ते खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे हलक्या डार्क कलरवरती मी हिला भाजून घेतलेली आहे, म्हणजे ती मस्त अशी कुरकुरीत तयार होते. आता टिश्यू पेपरवरती अगदी पाच ते सहा मिनिटं हिला ठेवायची आहे, जेणेकरून त्यातील जास्तीचं पा म्हणजे तेल आहे ना ते असं छान टिश्यू पेपर ओढून घेतो. आता बऱ्यापैकी ती गार झाली होती, तर वरून सुद्धा मी असा टिश्यू पेपर असा डॅ टॅप केलेला आहे, पण तुम्ही बघू शकता काही जास्ती तेल टिश्यू पेपरने शोषलेलं नाही आहे. आपण ही डीप फ्राय केले त्यामुळे ही काळजी घ्यायची, जेणेकरून जास्तीचं ऑइल आहे ना ते टिश्यू पेपरमध्ये निघून जातं. आता आपल्याला ही सगळी डाळ आहे ती एका मोठ्या ताटामध्ये ट्रान्सफर करायची आहे, कारण ही फिकी आहे, याच्यामध्ये आपण कोणतेच स्पायसेस घातले नव्हते. आता याच्यामध्ये तुमच्या आवडीचे कोणतेही स्पायसेस तुम्ही घालू शकता. इथे मी मीठ, आमचूर पावडर आणि लाल काश्मीरी पावडर घातलेली आहे आणि छान याला मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही चाट मसाला किंवा धने पावडर, जिरा पावडर, तुम्हाला जेही काही आवडतं आहे ना ते तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. फक्त सगळे स्पायसेस आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चमच्याने काही व्यवस्थित मिक्स होत नव्हते म्हणून मी हाताने याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. मसूरचा आवाज तुम्ही ऐकूच शकता, आवाजावरूनच कळतंय ते किती परफेक्ट कुरकुरीत असे तयार झालेले आहे. हे मसूर नमकीन आहे ते तुम्ही कोणत्याही चिवड्यामध्ये, फरसाणमध्ये कसेही वापरू शकता. इवन याच्यामध्ये बारीक शेव घालून खाल्लात ना तरी खूप छान लागतं. याला स्टोअर करताना पूर्णपणे गार करायचं आणि कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला याला छान असं पॅक करून ठेवायचं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटू. Bye bye.